अरे चिंबोरीवर मॅचिंग. अरे बाबा तुम्ही तर केला ना, म्हणजे ड्रेसिंग परफेक्ट मॅच केला.
नमः स्थानदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः.
त्यासोबत त्यांचा डिट्टो पूर्ण सेटअप ऑलरेडी रेडी होता.
पक्षे यथा यानी राशिस्थानेषु मनायच मम आत्मनः.
हा, चला चला. आणि इथं तयारी बघा, बाईची तयारी बघा, बाईची आमच्या. बाय बोल, चॅनल को लाईक करो,
लाईक करो, लाईक करो,
शेअर करो. हॅलो गाईस, कसे आहात तुम्ही? आणि रितूच्या लग्नाची हल्दीची धमाल बघितलीच. चालू आहे सेजलचा साखरपुडा आहे आणि त्याच्यानंतर आहे माझ्या मित्राचा साखरपुडा जो डोंबिवलीला आहे, तो निघतोय. आणि मला तयारी I think दाखवता येणार नाही कशी, बघा जरा इथं पसार आहे घरात, इथं आपले साईबाबा आहे आणि पालखी येणार आहे, लक्षात ठेवा. साईबाबा आपल्या पाठीशी आणि आयुष्यात सुद्धा आपल्या पाठीशी आहे. पालखी येणार आहे 5 डिसेंबरला. सो तयारी लागलाय. ज्यांना कोणाला दातिवली दिवा स्टेशनवरून पालखीला यायचं असेल तर त्यांनी इंस्टाग्राम अकाउंटला श्री साई सेवक मंडळ किंवा माझ्या अकाउंटला जाऊन तुम्ही मेसेज करा, सो तुम्हाला तिकडे जाता येईल. आणि आपण आता इथून निघतोय आणि कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काय माहित कसं दिसतंय, कसं दिसतंय, कसं दिसत नाही दिसत आहे, असू द्या. चलो नक्कीच पुढे मी दाखवेन जेव्हा कोण आलेला असेल तर. निघतोय. 7चा साखरपुडा होता, 7 घरातच वाजलेले तयारी करता करता करता. आता आपण इकडून निघतोय आणि उद्या आम्ही बाहेर जाणार आहे. उद्या चाललोय मी एक ठिकाणी, पण त्याच्या पहिले उद्याचा रिझल्ट लागणार आहे. सो तुमच्यापर्यंत I think result येईल. तर काय असेल तर कमेंटमध्ये सांगा तुमच्या इथे कोण निवडून आलं, कारण का हा ब्लॉग उद्या पडलेला असेल रिझल्टच्या दिवशी, तर कमेंटमध्ये सांगा कोण पडलेला असेल. आता आपण इकडे निघतोय, बाय बाय. चलो 1.5 तास नंतर मी नाही आलोय, हे बाई लोक आलेत, कारण की 5:30चा साखरपुडा होता आणि वाजले आहेत 7 वाजून गेलेले आहेत, 7:30 झालेले आहेत. हे मॅच ये साडी और वॉच मॅच
मी विसरली रे माझा वॉच.
सही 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 विसरले ना.
मी माझं वॉच विसरली, आता मी त्याचा घालणार.
मस्त मस्त वाटत. आणि इथं तयारी बघा, बाईची तयारी बघा, बाईची आमच्या.
ब्राईड्समेड.
ओहो, टीम काय, टीम ब्राईड.
टीम ब्राईड.
बाबा मला वाटलं तू संगीत खुर्ची घेतला असेल. अरे म्हणजे त्या दिवशी मेहंदीला काहीतरी संगीत खेळले असेल, असं गाणी बिनी केलेलं काय नाही?
सगळं करणार आहोत आम्ही. आमच्या सेजलचं लग्न मच्छ फुल मच्छवणार.
बघूया किती डान्स मध्ये किती करते ना किती नाही. असू दे, खाऊन झालं तुमचं?
आमच्या ग्रुप मधला पहिला लग्न आहे तर तो गाजलाच.
लग्न आहे, येस.
भाऊ विवेक श्रीधर पोरजी नामी काफी आहे. यस. अरे चारच बोट.
चौथ्या नंबरचा बटन,
अच्छा तुला हे दाखवायचं काय मतदान केलंय ते?
चौथ्या नंबरचा बटन होता
ओ विषय का हक्स आहे ब्रो.
सुभाष गणू भोईर साहेब.
बरोबर, म्हणून मी आज पण मी दादांसारखा लुक केलेला आणि यांनी पण सुद्धा लुक केलेला आहे. बघूया सीट कोणाची लागो, पण आगरी समाजाची माणसाची लागावं, बस हीच इच्छा आहे. नाही का?
जय एकवीरा.
जय एकवीरा.
आता हे प्रूफ केलंय हे खरं होतं.
<laughs> आत्ता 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 कस
तू मला the less आहे, तुझे संपत नव्हते म्हणून मी त्याला मदत करत होते.
माणसाने खाता वेळी तरी खोटा नाही बोलावा. हे बघ इकडे बघ,
प्लेट बघ, एकावर एक एकावर एक, तिथं दोन इथं दोन,
या दोन पण तिच्याच आहेत.
ये दोन, ये दोन, ये दोन तर माझे आहेत.
हा दोन पण त्यांची.
ये दोन दोन. अरे माणूस म्हणून सुंदर दिसतो, मला माहित आहे, खातो म्हणून माणूस सुंदर दिसतो नाही का?
दुःखात असो सुखात असो कसाही असो, पण खाणं is very important.
खायला पाहिजेच, खायला पाहिजे, ऑब्विसली खायला पाहिजे. आता बघ कशी आहे. आई शपथ, लिस्टी कुठली लावले? ऑइल पेंट भारी लावले वाटतं तुम्ही, हालत बी नाही खाल्या. कोणी मंडळी येतात आहे. आणि हा पूर्ण जो तुम्हाला आता खाली दिसतोय ना, फक्त थोड्या वेळा साखरपुडा आवरू द्या, मग तुम्हाला इथे भरलेला दिसेल पूर्ण मांडव. या साईडला पूर्ण पूर्ण भरलेला दिसेल, सर्व भरलेला.
दोन आले.
बुकिंग बुकिंग झालं. चला नवरीकडची मंडळी आलेली आहे पूर्ण इथं आणि मांडव जसं प्रकारे सजलेला आहे बघा, स्टेज आहे त्या साईडला आणि बँड वाजतोय. नवरदेव गेल्याच्या नंतर लगेच नवरीची एंट्री होईल आणि नवरीबाई पण आपली या साईडूनच येणार आहे. लगेच कसा बोललो वॉच.
अपूर्वाने पण तेच केलंय, बॅकग्राऊंड व्हाईट आहे म्हणून तिने काळं घातलंय.
ओ बाप्पा, असू दे असं नाही, तुझ्या बॅकग्राऊंडला काही असलं तरी तू ब्राईटच दिसते.
4-5 तारीख मेहंदी डे. चला सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा महत्वपूर्ण दिवस.
ब्राईट हा ब्राईट.
बाईसाठी पुरुषांचे प्रश्न चालू आहेत.
हा
उद्या कोणची सीट लागेल, तुमच्याकडे कोणची सीट लागेल, सध्या तो वारा चालू आहे. सगळ्यांना तुमच्या सर्वांना शुभेच्छा.
जा.
आले असतील आणि माझे
Thank you very much. चला चलवल्या, अपूर्व आली
आलेत आलेत इथं सर्व रेडी आहे, इकडं रेडी आहेत, रेडी आहेत.
तर अपूर्वा पाटील, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. जिला तुम्ही चेहरा नेहमीच टीव्ही वरती बघताय, अपूर्वा पाटील आमचे मॅक, मनपूर्वक स्वागत आहे आपलं. काही क्षणात तुम्हाला सोशल मीडियावरती झळकलेले चेहरे पाहायला मिळतील. आगरी समाजासाठी घडणाऱ्या सर्व निश्चितच योगदान असेल.
इथं सर्वांची तयारी बघा, सर्वांची तयारी बघा इथं. काय बोलशील तयारीबद्दल रे अपूर्वा?
आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
सगळ्या एकदम छान भारी दिसतात.
Very much धन्यवाद.
शेवटी आपली ब्राईड आहे ती मेकअप आर्टिस्ट आणि मेकअप आर्टिस्टच्या घरातलं लग्न असल्यावर सगळे असेच दिसतात.
चला विनंती करतो आमच्या लाडक्या बहिणीला, आपण आई
सर्वांची तयारी
Thank
वडिलांच्या
भारीच पाहिजे ना, बरोबर आहे इकडं.
you.
चरणी नतमस्तक होत स्टेजवरती या.
आणि एकूण एक म्हणजे असा कोणच कोरा नाही लागला, प्रत्येकाने वॉलपुट्टी मारले शहराला.
सेजल किती लवकर लवकर या.
जेवढे लोक दिसतात ना तुम्हाला प्रत्येकाचे वॉलपुट्टी.
आपण 1.75 तास उशिराने झालेला आहे. नवरा आहे अर्धा तास थांबलेला फाटकावर.
बरे आहेत ना? हा नंतर तुम्हाला जरा हा ही वरमाई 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 एकदम मस्त तयारी केली वरमाईने.
बाजूला अक्षय तळकुटे मायावी दिलेला आहे आणि
कसं असतं मेकअप आर्टिस्ट स्वतः आहे ना ब्राईड.
कुठे नाही, इथंच येईल.
हवावासा वाटणारा माणूस. मी बऱ्याच महिन्यापासून त्यांना ओळखतो आणि
थोडा वेळ फेरे मारेल. चला मी आली जाऊन, मी आली जाऊन आणि
<laughs> लगेच
त्यांच्याशी नेहमी इव्हेंटला आमची भेट होते. अक्षय आज विवाहाच्या पहिल्या टप्प्याला
नेकलेस घेऊन
बरोबर.
सामोरं जात आहे.
असू द्या, इथं थांबले सर्व, इथं काहीतरी तयारी चालू आहे
अक्षय भाऊ
इथे
जी तुम्हाला
नाही, अंग असं तरतरत वगैरे नाही ना?
आमची तयारी चालू आहे. सेजलची आमची एंट्री आहे, सो आम्ही इथे जरा एंट्री करतो.
मी तुझ्याकडे बघतोय.
कुठल्या गाणी वेणी तुम्ही हिंट देणार का? कारण की गाणी याच्यात फास्ट असेल.
सांभाळून घ्या आमच्या बहिणीला.
गाणी आहे.
नाही लक्षात, असू द्या.
अजून दोन दे, दोन.
इथं बघा, हे बघा दिये जलते हैं.
लवकर लवकर आणि सोमेश्वर संगीतनाथ आहेत. तुम्ही तुमचा झाला तर आम्हाला
या साईडला दिवे काहीतरी बघायला भेटतात आपल्याला. आता हे लाईटी पेटवतील, पाण्याचे दिवे आहेत वाटतं,
काम प्रगती पथावरती आहे.
सेलचे आहेत काय? मग आता हे घेऊन काय घुमर घुमर डान्स के कुठला गाणी आहे?
लागल्यावर समजाल, लागल्यावर समजेल.
असं घे नाही गाणी वाजणार नाही, कारण की ब्लॉग मध्ये आम्ही गाणी टाकणार नाही, पहिला सांगून ठेवा तुम्ही.
बघू कोणाकडे
कुठला गाणी आहे? सिक्रेट आहे का? डायरेक्ट एंट्रीला.
एंट्री आहे.
अरे बापरे, ते बघा हिची घाई चालले, बघा हिची घाई चालले बघा.
व्यवस्था आहे त्या ठिकाणी बसून घ्या.
प्रसाद भेटते की तुला? हा
गावातल्या तरुण मंडळाला सांगेन, जर आपण
दोन दोन घ्या प्रत्येक.
ते लोणावळ्याला गेला नाही का ते या देतान ताटली.
आपलं वय आतमध्ये असेल तर आपण एक मोठा
हे घे, माझा पण ब्लॉग तूच काढ प्लीज.
अरे विवेक मध्ये येतोयस तू. विवेक तू खरोखर मॅच केलायस. मला असं वाटलं का लेट झालास, पण तुम्ही काय मॅच केला माहितीये का? स्टेजला बघ, स्टेजला मॅच केलाय. ऍक्च्युली ठरून आलास वाटतं तू.
माझा ठरलेला होता थीम, मी फोटो बघून गेलो सकाळी.
आणि तुला सेजलनी सांगितलं होतं ना पहिल्याच का हा स्टेज असणार आहे.
काय काय केलं बघ ना भाई, भाऊ आहे मी, भाऊ आहे.
परफेक्ट आहे, पाहिजे पाहिजे.
याचं कान धरायचं आपल्याला, असं कान ओरडतात त्याचं.
हे बा हे बा पायरो आमचे जाने माने हस्ती एकमेव भटजी, दिवा गावाची शान.
ए फायरोवाला कोण आहे?
काय बोलता?
आन बान आणि शान आणि त्यांची ती लेख तिला दाखव.
शान खूप छान.
ए बाई तुझं नाव काय? ओबी.
ओवी ओवी तुला I think तू अजून पण कोणाचं तरी नाव आहे ना?
ओबी आहे ना इकडची, यांच्याकडची, नवी मुंबईची.
हा हा, ओवी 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 छान. आणि इथं
दाताचं ताट म्हणा
मस्त. आणि या साईडला पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे.
चालू करूनच ठेवलं ना.
इकडे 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 चलो.
कोबीची भाजी बनवली तुला गावात.
आणि समोर जो सेजलला बघताय तुम्ही, हा पूर्ण सेटअप आहे ना, ड्रेस कोड सेम नवरा नवरी असं नेसणार आहे, जो तुम्हाला इथं बसल्यानंतर मी दाखवणार आहे सेम टू सेम. अरे अमित, अमितचा सेटअप आहे का? अरे वा, मग कवा सांगशील तू? इथे गोंगाट चालले. हे बघा इकडे काय चाललंय माहितीये का? या साईडला मी तुम्हाला दाखवतो. मला ऍक्च्युअली हे बघा इकडं अपूर्वाचा पण ब्लॉग चालू केलाय आणि माझा सुद्धा ब्लॉग जे तुम्ही बघताय. हे बघा इकडे चालले लाईनी. शालेने एवढा अभ्यास केला असता लाईनी रडलं असतं पीटीच्या टायमाला तर सांगायची गरज नसती या ना ये बायाना. पण के जाऊ द्या. ती बघा, ती बारकी पोरं बघा पुढं पक्की चमकते.
चामडी चामडी चमकते उन्हात पांढरा शर्ट दिसतो मी टाकायला.
पुन्हा लका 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 लका. सही बोलला रे का श्वासन.
आता आमची ब्राईड येणार बघा कशी ब्राईड आमची. ओ नाही नाही, एकसाथ नाही भेटणार, आस्ते आस्ते भेटवणार. इकडे भेटला. बघा इथे. थोडं पुढे घे.
ए तू घाबर रे, घाबर रे नवरी बाई, घाबर रे.
विश्ववेदाः स्वस्ति नक्षासनो अरिष्टनेमि.
नर्वस है, नर्वस है लडकी, नर्वस है.
पवित्रो वा पवित्र यस्मरेत पुंडरीकाक्ष स बाह्यंतरशुचो आत्मानां
आता आम्ही नवऱ्याकडून आहोत.
इथं काही नाही नर्वस असणार बाबा. यो भाई ना टीम नवरा direct पलटी groom.
टीम नवरा, team bride, sorry team groom,
कुठला भूम?
groom.
धूम नाही ना, धूम.
दोन लगेच फटक्यात चेंज होतो आपण.
लगेच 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 ऑन the spot भाई.
क्रोधी नाम संवत्सरे मासे
अपूर्वा, जर तू अशी म्हणजे एक मी तुला विचारते बघ, प्रत्येक मुलीला तसं बसावंच लागतं. सो त्या टायमाला तुझं काय असेल? म्हणजे आता ती बघ ना असं नर्वस वाटते ना तिने, कमीत कमी मला वाटतं हजार कमीत कमी नाही, बट मी तुला एक सांगायची गोष्ट आहे की हजारो लोकांना तिने मेकअप करून पाठवलं असेल या वेळेला, तर तिला असं आज बघ ना स्वतः बसायचं किती नर्वस झाली नाही का?
मी पण नर्वस आहे आणि मी खूप घाबरलेले असेल मला. मी खूप खुश खुश असेल त्या टायमाला.
आणि तुझं काय, तू पण नर्वस असशील? ए खरंच तू बॉय आहे रे, बॉय आहे तू, तो नाही होय का नर्वस?
मी पण रडेन, पण त्या टायमाला मी गर्ल होईन जरा 2 दिवसात.
<laughs> नखरा करना पडेगा लडकियों के. उद्या आता थोड्याच वेळात विधी चालू झाले.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
भटजी आमचं तापलेला बाई, कारण की वेळ खूप झालेला आहे.
जमिनीला हात लावून नमस्कार करायचा.
8 वाजलेले, 5:30ची वेळ होती.
समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं.
नवरे मंडळी आलेली आहे पूर्ण वरात त्यांची. आणि मस्तपैकी आता बघा एंट्री होणार आहे. जशी नवरीची बाई शेरशे सव्वा शेर कोण कमी नाही, नवरेवाले पण कमी नाही ना, नवरीवाले बी कमी नाही.
आनंदाचे डोहे, आनंद रंग, आनंद छंद तोच
त्या आपली सेजलनी एंट्री केली तसं बाई भाऊजीनी पण सुद्धा एंट्री करायला घेतलेली आहे. इकडे मेकअप आर्टिस्ट दिसतोय तुम्हाला मग त्या साईडला शरद कालन आणि त्यांची टीम बरीचशी मंडळी आलेली तिकडं त्या साईडला.
वरात आम्हीच घालतो.
इकडं बघूया, अजून थांबलेले बँडची वाट बघतात हे. अरे अरे ना त्यांची एंट्री नाही घेऊ. हे पाहिजे नवरा गोरा गोरा कसा सुसाट सुटलय वारा. भाऊजी काहीतरी बोलतात.
भाऊजी बोलतात नंतर बघून घ्या.
हा, नंतर बघून घेऊ.
बाद में देखेंगे.
हात पुढे करायचा, सोडा सरळ पाणी खाली, डोळ्याला लावा आपल्या नेत्रस्पर्शाः. प्यायचा हातावर घेऊन तीन वेळा च वंद्या. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः.
हे बघा, मी तुम्हाला सांगितलं की हा स्टेज तुम्हाला परफेक्ट दिसतोय, दोन्ही साईडला फुलं आणि तिथं SA आणि ती पूर्ण ड्रेसिंगचा पूर्ण सेन्स बघा, जो पूर्ण ड्रेसिंग सेन्स केला ना, म्हणजे ड्रेसिंग परफेक्ट मॅच केलाय.
पूजितो योजकार्य सर्वविघ्नास्तिगणाधिपते नमः, श्रीमन्महागणपते नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
त्याचसोबत त्यांचा डेकोरेशन स्टेजचा आणि ठीक त्याची बराबरी करायला मी तुम्हाला दाखवतो.
शालिवानशके क्रोधी नाम संवत्सरे कार्तिक मासे कृष्ण पक्षे यथा यांनी राशिस्थानेषु म्हणायचं मम आत्मनः स्मृती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त प्रीत्यर्थ मम वांग निश्चय प्रीत्यर्थ गणेश पूजन, नवग्रह पूजन, राशी पूजन.
इकडे बघा, हे बघा, या जसं मी मगाशी सांगितलं तुम्हाला की डिट्टो पूर्ण सेटअप ऑलरेडी रेडी होता की काय होणार स्टेज, काय घडणार आहे, त्याच्या अगोदरच बनवलेला होता आपल्या सेजलने आणि खरोखर डिट्टो बनवलेला. खरोखर खूप मी जवळून जाऊन दाखवतो. सध्या विधी चालू आहेत त्याच्यामुळे आपण जाऊ नाही शकत वरती. हे विवेक, हे विवेक, किती चालले गोंगाट तुझा स्टेज जवळ?
हा अरे
के के बोल बोल.
मी नक्की कोणच्या बाजूने? याच कलर नाही, नवऱ्याच्या बाजून का नवरीच्या बाजून? दोन्ही आपलीच, दोन्ही पक्ष आपलंच.
त्या बी बरोबर आहे. काय बोलता काकी? अरे वा, का किती 7 वाजता लागतात ग <laughs> प्रोग्राम? नाही असू दे, बघतात आपली.
राहू दे, पाय नका करू आता.
<laughs> नाही नाही, नका नका नका, नाही ना, असं द्या बघा असंच. आणि आता आमच्या गावातली पालखी झाली, तुमची पण गावातली तर पालखी निघेल ना? बघितली का? कसा वाटला? आता घनसोलीची पण पालखी निघेल ना? काय किती 28 का 29 आहे ना? 28 तारखेला नक्कीच आम्ही 28, 29, 30, मग आम्ही 30 तारखेला लोणावळ्याला असू. ते पालखी पोचते ना तेव्हा घनसोलीवाल्यांची, तेव्हा मस्त असते त्यांची पालखी. तुमची कुठली होळी घनसोलीत बरे सातवले आहेत ना? हा का? आता या वर्षी मी आलेलो ना ते देवीच्या आगमनाला, तेव्हा मला समजलं. गाण्याचा शूट होता ते वैशाली जायच्या, तेव्हा मला समजलं तिथं सातवले असतात आणि मात्रे ओली वगैरे असे असतात. मस्त होते, त्यांनी डान्स वगैरे पण भारी घेतले ते ना, महत्वाचं आहे.
पोरींनी जाम. उद्या पण बघा कोण किती दातांपुरं होते.
<laughs> आणि तुम्ही आज ब्लॉग बघताय तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल की कोण तुमच्याकडे आलेलं आहे. तर कमेंटमध्ये सांगा की कोण तुमच्याकडे निवडून आलेलं आहे. जो जिकडून बघत असेल असू द्या, मुंबई का धंदा द्या, बात खतम.
मला पैसे द्या, तुम्हीच जिंकाल. विषय आहे का?
असू द्या, चला. आणि मस्तपैकी हे जेवढे पण तोंड दिसतंय तुम्हाला आहे ना, भूक लागलेली आहे. नाश्ता तरी केला का नाही?
स्वस्त ही. अरे कसं स्वस्त होईल, काही होईल के? सोना स्वस्त झाली के? काहीच नाही होणार. महागाई कावच कमी नाही होणार आई. बाय. घाई किती, घाई किती, घाई बघा, घाई बघा, उठाची घाई बघा.
दुनिया तू ही है मेरी
ए बाई, काय घाई?
साखर नाही वाटली.
ओ साखरची घाई नाही, तुला पैसे गोळा करायची घाई आहे त्या सांग. ताटामध्ये पैसे गोळा करायचं तुला. असू द्या, साखरपुडा झाला आणि आता जी आपली परंपरा असते इथे तयारी केलेली त्यांच्या घरच्यांनी पूर्ण. हे बघा मस्त. आणि ताट बस ताट भरून पैसे जमला पाहिजे का, ताट भरून पैसे जमलं पाहिजे.
सेजलची सासू चणे खाते.
हे बघा आमच्या बायाला जास्त वाकू नका का पाया पडायला.
नाही, आम्ही सांगितलं वाकू नको म्हणून.
हा
पैशाची पिशवी
ओ जास्त वाकू नको का पाया पडायला.
फोटोवाला.
असू दे, चला पूर्ण मंडळी या साईडला आणि मस्त पैकी इथून निघतोय. हा झाला स्टेज खाली.
काय बोलतात त्याला, कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यात पहिले आणि पुढच्या आयुष्यासाठी तुला ऑल the best. खूप मोठ्या गोष्टी तुला झेलायच्या आहेत, <laughs> त्याच्यासाठी तयारीत राहा. आणि खूप मोठं ओझं तू खांद्यावर घेतलं, त्यासाठी thank you so much. आणि गाडीवाला आया घर से कचरा निकाल
Sejal Sejal
<laughs>
सेजलसाठी. आणि काय नाही, मी खूप खुश आहे. माझ्या आमच्या ग्रुपमधला फर्स्ट लग्न आहे, त्यासाठी मी खरंच आमचा पूर्ण ग्रुप एक्सायटेड आहे. फुल मचवणार आहोत आम्ही सेजलचं लग्न. आम्ही आहोत team #TeamBride. Thank you. सेजलला सांगेन की जरा कमी भांड आणि आवाज थोडासा कमी कर. सेजल, तुझा आवाज खूप मोठा आहे यार. आमच्या दादाची आम्हाला खूप काळजी आहे आणि आम्ही दोन्ही साईडून आहोत. सो सेजा, जळू नकोस, आम्ही तुझ्या पण साईड आहोत.
चला सेजलला बघा काय काय भेटलंय सेजलला.
ये ना साईडला, म्हणजे त्यांच्या साईडला.
हे बघा, ही मगाशीची तयारी आहे पूर्ण.
थांब, आवाज व्यवस्थित आलाय का?
या साईडला बघा, इकडं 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 इकडं.
फॅन चालू आहे का?
आणि इथे यांची बाईट चालू आहे.
एक तू ही यार मेरा, मुझको क्या दुनिया से लेना. लेना
असू दे सेजा, समजून घे.
लेना देना जो भी हो.
लेना लेना जवळ आले, जवळ आता आमच्या खूप जवळ आले नवी मुंबई साईड.
हा, आणि जसं दिव्यामध्ये सेजलचा आवाज गाजला तसा नवी मुंबईमध्ये पण गाजेल.
गाजू दे.
आणि दादाला तर सवय आहे.
यांची चालली बाईट, बाईट चालले बाईट, आणि त्याच्यामध्ये बोलतात हे लोक.
दादा चांगला भेटलाय. आता लग्नानंतर आम्ही दादाच्या साईडने आहोत, तर सेजल प्लीज आमच्या दादाला त्रास देऊ नको.
चलो Swapnil Shelke in the house.
Bye bye.
एवढ्या लवकर का आलास?
लवकर नाही, कधी झालं आता तू चाललेस.
जेवला ना?
जेवलो जेवलो बाय. पोरगी म्हणाली
आला औसा लाज वाटतं का जेवला? सायरा कुठे?
सायराला पाठवली मला आवरा आहे रे, जेवून ना दिली मला त्यांनी.
बाबा बाबा बाबा, असू द्या. चला तुम्ही थोडा आवरा, आम्ही येतो थोडा एक तासामध्ये तुम्हाला भेट देतो थोडक्यात.
ये ये ये.
इथं आहे बघा, इथे चाललं फोटोशूट, तेव्हा तिकडे बाईट वगैरे घेतात आहे सेजल बद्दल, सेजलचे मैत्रिणी सेजल.
असं बाईट हे पण चालतो आता.
चायरा, तू मिनी ब्लॉग कसा बनवला? कसा बनवला? बोलली कशी मिनी ब्लॉग मध्ये?
कशी बोलली सांग तुला? सायरा बोलतो तो.
काय बोलायचं मग? दीदी पण नाही बोलायचा?
दीदी नीट
अरे बापरे, दीदी बोलायचा. मम प्यायच्या नंतर नंतर नंतर, आता नको.
मग पाहायचं बाय कर एकदा, बाय बाय कर.
बाय बोल. चॅनल को लाईक करो,
लाईक कर, लाईक कर.
शेअर करो, सबस्क्राईब करो. इथे बघून बोल ना.
कसं असं कर.
अरे वा, चल चल आरामात. हे येतो मी सकाळी, तुला फोन करतो उद्या. चला वहिनी, बाय. चलो चलो, बाय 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 बाय. स्वप्नील वगैरे निघालेले आहेत आणि आत्ता थोड्याच वेळात केक कट होईल ना, नवरा पण सुद्धा निघेल. नवरा नाही म्हणजे साखरपुडा संपन्न होईल.
आम्ही हे खास आणायला पाठवले, आम्हाला खूप आवडतं सेजल आणि खास हे दिव्यालाच भेटतं.
पोपटीस दिव्यालाच भेटत. ओ पोपीट, काय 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 बोललीस?
ए आपल्या इथे पण भेटतं, अरुणचं आहे, आपल्याला माहित नव्हतं.
अरुणच आहे, अरुणच आहे. <laughs> करणचा नाही ना, अरुणचा. <laughs> काय रे आहे प्रकार बघ जरा, फोड जरा बाय.
अरे आईस
आईस आहे म्हणा बापूस.
बापूस नाही, आईस आहे, आईस कॅन्डी.
सर्व पोपटी आहे बघ. बरोबर आहे अपूर्वा, पोपट असू द्या. रितू, तुझं गाणे आता 10 मिलियन झालं. अक्षय पाटील पिंजऱ्यान पोपट बोले. सो असं एक आता आठवलं मला पोपट म्हणून.
त्याला मधीच काय नाही, पोपट पोपटी कलर आठवलं त्याला.
<laughs> पिंजऱ्यान पोपट बोले. दीदी, तुझं नाव काय?
प्राप्ती.
आणि तिचं ते दीदीचं नाव काय? हिचं नाव प्राप्ती आहे. इकडे दीदी, तुला आयुष्यामध्ये काय अजून प्राप्ती झाली अजूनपर्यंत?
प्राप्त काय झालं तुला ते सांग.
काय प्राप्त झालंय म्हणजे अचिव्हमेंट काय तुझ्या?
अरे नको, माझं पोट भरलं, मी आताच खाला आईस्क्रीम.
कितवीला आहेस तू?
एला आहेस?
8.
एट स्टँडर्डला आहेस. कुठल्या शाळेत? सेंट झेवेरियस. कुठे आहे ते?
अरे सेंट मेरी मेरी.
सेंट मेरी वाडेकरच्या पुढे. म्हणजे दिवा, तू दिव्यात आहेस?
डोंबिवलीला.
डोंबिवलीमध्ये पण सेंट मेरी आहे. कुठे आहे ती?
वेस्टला. वेस्टला.
म्हणजे आता एक हा, हे कुठला कलर आहे सांग मला लवकर.
ग्रीन.
ग्रीन नाही, पोपटी आहे. हारलीस तू, तुझा अचिव्हमेंट नाही काय प्राप्तीचा. वर्षा तुम्ही जोर घेतले काय बाय. हा ये बघ, ये बघ, इकडे मी जोर घेतले अपूर्वाच्या नावाखाली.
टोपली बघा, टोपली एक नंबरची भारी टोपली.
चला आता बाबा एकदाशी निघतात ते बरं, नवरा नवरी निघतात ते बघा. निघा रे बाबा, निघा निघा.
आता केक कापायचा, केक.
केक कापायचा, अजून केक बी कापायचा आहे. आई शपथ, आता या इथे साप चुरा गेले तुम्ही. चला
सेजल इकडे बघा, एकदा इकडे बघा, एकमेकांकडे बघ, एकमेकांकडे बघ, एकमेकांकडे बघ, तुझ्याकडे.
चला आता काहीतरी सरप्राईज. डोळे बंद पाहिजे, ए डोळे बंद पाहिजे. टॅटो टॅटो ए बाबू. अरे वा, अरे बाबा बस झालं ना, बस.
रिंगचा फोटो एक बी नाही.
पैसा पूरा लेगा, काम भी पूरा देगा. कट्टाली फोटोग्राफरला कट्टाली लोका. बघा बारीक पोरांनी बघा केकची साप वाट लावले. इकडे बघा.
बाबा बाबा, अरे तोंडात आ जोरात जोरात ये
जोर घेतले सगळ्यांनी.
जोर येतले जोर. बस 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 बस, अरे बस बस, जिकल झाला प्राईज, जिकल झाला प्राईज. नवरा आईलाय, नवरी कुठं? नवरा नवरी.
सॉरी, सेजल इकडे बघ. येस, एक फुल पिक्चर. येस.
तुम्हाला अजून 1.5 तास लागेल फाटकवाल्या. चला. हा, चला चला बाबा. ओय पांगडाच आहे. ओ हो,
अशी माझ्या डोक्यावर कधी येईल?
तू पण घेशील ना चिंबोरी का होडी?
मग बरं ना, वेगळा काहीतरी घेईन मी, काहीतरी वेगळं युनिक करीन.
तू कोंबडा घे.
कोंबडा.
नको रडू ग बाय, नको रडू ग, टाइम अजून मार्च आता टायमिंग आहे. चलो बाय, घरी चाललो आम्ही. चालो बाय बाय. अरे कसला आहे, जाम टाइम लावतात आहे. चलो बाय बाय, हॅपी बर्थडे. हे अजून उशिरा होल आपल्याला जायचंय बाय. अपूर्वाला घरी जायचं नाही, एवढं नवरदेवाला सोडूनच जाईल.
चला, फायनली आलो घरी. थोडा हेअर वॉश केला आणि मग हेअर वॉश केल्याच्या नंतर दमलो. ॲक्च्युली आलेलो, व्लॉग एंड करायला विसरलेलो होतो, खूप दमलेलो. आणि वाजलेले आहेत 2:45 वाजलेले आहेत. बापरे बाप, 2:45 वाजलेत. आणि उद्या लागणार आहे रिझल्ट, जेणेकरून आपल्याला समजेल की आपल्या विभागामध्ये किंवा आपल्या वार्डामध्ये जिथे पण तुम्ही राहता तिकडे कोण जिंकून येणार आहे. मला पण आणि झोप, सकाळी लवकर उठायचं आहे आणि जिथे निकाल आहे तिथे जायचं आहे. बघूया कोणी जिंकून ये, ज्याची ज्याची हे बघा, आयुष्यात कधी हार कधी जीत होतच असते. बघूया उद्या काय घडतंय. आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुमच्या इथे कुठला उमेदवार आणि कुठल्या पक्षाचा उमेदवार निवडून आला आहे, नक्कीच सांगा. आम्ही तर जोर लावला आहे, जे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला जाऊया. Good night, bye, sweet dream. Jai Hind, Jai Maharashtra, Radhe Radhe.